सालाबादप्रमाणे दरवर्षीप्रमाणे गेल्या 50 ते 55 वर्षाप्रमाणे बुद्ध पौर्णिमेला महालक्ष्मी यात्रा सोरेगाव सैफुल AG Patil कॉलेजच्या पाठीमागं इथं संपन्न होत असते. या उत्सवात कमीत कमी 5 ते 10 हजार लोक अन्नदानाचे कार्यक्रम मंदिराच्या वतीने होत असते आणि याचा प्रसादाचा फार जुनं म्हणजे 50-55 वर्षापासून लाभ घेत आहेत. तरी नवीन भक्तांना माझं विनंती आहे की ज्यांना या महालक्ष्मी मंदिर माहिती नसेल त्यांनी आवर्जून येऊन या महालक्ष्मी मंदिराचं दर्शन घेऊन लाभ घ्यावे, हीच महालक्ष्मी मंदिराकडनं प्रार्थना. लोक येण्यासाठी आम्ही सुखसुविधामध्ये जागृती महालक्ष्मी आहे जवळ आणि हे फारशा लोकांना माहिती नाही. गेल्या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून गेल्या 2 ते 3 वर्षाप्रमाणे प्रचार होत असल्यामुळे लोक ऑटोमॅटिक वाढायला लागतात आणि बघायला लागतात, कारण असलं निसर्गमय महालक्ष्मी मंदिर Solapur शहरात कुठंही नाही. अन्नदान हे सर्वसामान्य ते बघून सर्व लोकांना अन्नदान होत असते आणि तर सर्व मोठमोठे दानशूर व्यक्ती आहेत, सर्वांच्या वतीनं जे मदत करून त्यांच्या सहकार्याने इथं अन्नदान कार्यक्रम होत असते.